प्रभाग एक मध्ये राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांची सभा झालेली आहे आणि ही खास करून सभा जी झालेली आहे संजय रोटे आणि सुगंधा कांबळे यांच्यासाठी झालेली आहे. प्रभाग एक मध्ये आज आपण पाहिले की कोपरा सभेला प्रचंड गर्दी जमलेली होती. गडहिंग्लजमध्ये तीन सभा झाल्या, त्यापैकी प्रभाग एक मध्ये झालेली आहे. सुगंधा काकी आपल्यासोबत. काय काकी सांगाल, निवडणुकीला उभे राहिलाय, प्रभाग एक मधनं लढताय, कसं वातावरण आहे?
आमचं वातावरण एकदम छान आहे आणि सगळ्या लोकांचा आम्हाला भर भरपूर प्रतिसाद आहे आणि सगळी लोकं आम्हाला जिंकून देणार, मतदान देणार हे माझा पूर्ण विश्वास आहे ह्या लोकांच्यावर.
हां, बर बर.
आणि आमचं फायनल विजयी होणार, बावीसच्या बावीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष निवडून येणार.
याआधी सुद्धा नगरसेविका राहिलेला आहात, अनुभव आहे तुम्हाला, काय वाटते समस्या काय आहेत आणि कशा पद्धतीने त्या पूर्ण करू शकताय समस्या त्या?
हो हो. कारण आता समस्या भरपूर आहेत आमच्या एक नंबर वार्डमध्ये. त्यातून आम्हाला भा भाजप नेते चंद्रकांत पाटील, धनंजय महाडिक सगळे वरचे नेते आमच्या पाठीशी असल्यामुळे आमचा एक नंबर वार्ड पूर्ण बदलला जाईल.
बदलला जाईल.
हो, म्हणजे पूर्ण कायापालट होईल, चांगला होईल. तो भाग सगळा ह्याच्यात होता, ग्रामपंचायतमध्ये होता, त्यामुळे त्यांचा विकास झाला नाही आणि आता तो विकास पूर्ण होईल.
वय महत्वाचं की अनुभव महत्वाचा?
अनुभव महत्त्वाचा, वयाला हे नसतंय, अनुभवाला महत्त्व जास्त.
अनुभव महत्वाचा. बर,
मग त्यातून मी सांगते, वयाला वयाला महत्त्व नसतंय, अनुभवाला असतंय.
बरोबर.
म्हणूनच अनुभव आता आम्हा आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे आणि ह्यातूनच आम्ही विजय सगळे उमेदवार होणार आणि आमचं फायनल नक्की येणार.
बर. सुगंधा काकी नगरसेविका राहिलेले आहेत, अनुभव आहे, वयापेक्षा अनुभवाला महत्व असं काकींचं म्हणणं आहे. काय सांगाल संजू दादा, सभा झाली खूप चांगल्या पद्धतीने, इथे पब्लिक पण जास्त जमलेलं, मतदार सुज्ञ मतदार जमलेले होते, काय वाटते?
प्रभाग क्रमांक एक मधून जे आज आपले कोपरा सभा झाली त्यामध्ये जर बघितलं, आजचं जर मतदारांनी आपले जे आलेली जी जनसंख्या बघितली तर ती काय बाहेरून आलेली नव्हती, ती संपूर्ण जी आज होते ती इथले स्थानिक मतदार होते आणि एवढ्या मोठ्या संख्येनं मतदार येतील असं माझ्याही स्वप्नात वाटलं नव्हतं. आणि आज आलेल्या मतदारांच्या हिशोबानं बघितलं तर आजची विजयी सभा आहे म्हणायलाही हरकत नाही, मी मगाशी पण तुम्हाला म्हटलेलं आहे. आणि आज मा-, आमचे धनंजय महाडिक साहेबांनी आमच्यासोबत असल्यामुळं आज ह्या प्रभागातील जे काय बेघरांचे जे प्रॉपर्टी कार्ड किंवा इतर गोष्टी ज्या प्रलंबित आहेत, महसूल खातं आमच्याकडे आहे आणि ते आम्ही पूर्ण शंभर टक्के करून देऊ असं त्याने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्याची आम्ही पूर्तता मी आल्यानंतर शंभर टक्के ते पूर्ण करून ह्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या पूर्णपणे सोडून घेऊ. त्याचबरोबर बाकीच्या ज्या काय सुविधा ज्या असतील, आपलं गटर्स म्हणा किंवा इतर रस्ते किंवा इतर बाकीच्या शंभर टक्के ज्या काय ते एकदा संधी द्यावी ह्या लोकांनी आणि त्या पूर्णपणे करून देण्याची माझी मी पूर्ण इच्छा आहे.
प्रभाग एक साठी जी सभा झाली ती खासदार धनंजय महाडिकांची झालेली आहे. धनंजय महाडिक हे प्रभाग एक साठी येथे सभेला आले, त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. मग मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलेलं आहे मेटाचा मार्ग असेल, धबधबा मार्ग असेल, लाखेनगर असेल, इथे जे स्वर्गीय शिंदे साहेबांनी येथे बेघरांना घरं उपलब्ध करून दिलेली होती, त्यांचा प्रॉपर्टी कार्डचा जो अजून विषय पेंडिंग आहे तो पूर्ण करण्याचा त्यांनी संकल्प किंवा आश्वासन दिलेलं आहे. यानंतर जे काही विकासासाठी gadhinglaj शहराच्या आणि प्रभाग एकच्या लागेल ते देखील देण्याचं आश्वासन केलेलं आहे. त्यामुळे आज संजय रोटे यांनी सांगितल्याप्रमाणे यांचा विजय हा सोपा झालेला आहे आणि आज ही कोपरा सभा नव्हे तर विजय सभा आहे, असंच आज संजय रोटे यांनी सांगितलेलं आहे. gadhinglaj live today marathi nitin more.